31 डिसेंबर 2024 वार मंगळवार. या दिवशी 2024 या वर्षाची सांगता आहे. या वर्षाचा शेवटचा दिवस आहे. 31 डिसेंबर 2024 हा इंग्रजी कॅलेंडरमधला इंग्रजी महिन्यातला शेवटचा दिवस आहे. या दिवशी आपण पार्टी करून वेगवेगळे फूड्स, वेगवेगळे हॉटेलमध्ये जेवण, पार्टी वगैरे करून आपण या वर्षाचा शेवट करत असतो आणि नवीन वर्षाचं स्वागत करत असतो. पण यावर्षी आपण स्वामींच्या सेवेने, आपल्या इष्टदेवाच्या सेवेने जर आपल्या नवीन वर्षाचं स्वागत केलं तर अतिउत्तम होईल. तुम्हाला 2024 वर्ष कोणाला चांगला गेला असेल किंवा कोणाला चांगला गेलाही नसेल, पण तुम्ही 2025ची सुरुवात, 2025चं स्वागत जर स्वामींच्या सेवेने केला तर अतिउत्तम होईल. तुम्हाला 2025 हे वर्ष निश्चितच खात्रीशीर चांगलं जाणार आहे. त्यामुळे तुम्ही 31 डिसेंबर 2024च्या रात्री सर्व कामे आवरून तुम्ही नित्य स्वामी चरित्र सारामृताच्या सेवेला बसायचं आहे. जे स्वामी सेवा केंद्रात जातात त्यांना माहीतच असेल, स्वामी सेवा केंद्रामध्ये संध्याकाळपासून पारायणला बसलेले असतात. तुम्ही देखील पारायणला बसावे, नित्यसेवा करावी. कोणाला शक्य आहे त्यांनी गुरुचरित्राचं पारायण करावं. कोणी 11 माळी स्वामी समर्थांचा जप करावा. जितकं होईल अखंड स्वामी नामाचा जप करावा. जितकं होईल तितकं स्वामी नामांचा जप करावा. त्याचबरोबर गुरुचरित्रातील 14वा 18वा अध्याय याचं पठण करावं, संकल्पयुक्त करावं. संकल्पयुक्त सेवेला सुरुवात केली तरी चालेल. त्याचबरोबर तुम्ही तारक मंत्राचा 11, 21, 51 पाठ करू शकता. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या इष्टदेवाची सेवा करू शकता. तुम्ही कुलदेवीची सेवा करू शकता. तुम्हाला जे जे पठण करायला आवडतं, जे गोष्ट करायला आवडते, जी आध्यात्मिक गोष्टी करायला आवडतात, जी सेवा करायला आवडते त्यांना तुम्ही सेवा करून ते त्या गोष्टीचं त्या ह्याचं पठण करून तुम्ही नवीन वर्षाचं स्वागत करावं. आणि नक्कीच तुम्ही तुमच्या आयुष्यात ज्या पद्धतीनं फटाके फोडून एक प्रकाश येतो त्या पद्धतीने महाराजांची सेवा करून तुमच्या आयुष्यात नक्कीच प्रकाश येणार आहे. महाराजांची सेवा केल्यानंतर तुम्हाला काही मिळालं नाही असं होणारच नाही. त्यामुळे आपण ही स्वामी सेवा करून आपण नवीन वर्षाचं स्वागत करूया. दरवर्षी मी स्वामी चरित्र सारामृताचं पठण करून मी सेवेला चालू करत असते. तुम्हीही त्या सेवेला पठण करू शकता.
तुम्हाला दर दुर्गा सप्तशती पाठ करायलाच जमत असेल तर दुर्गा सप्तशती पाठ करा. चला आपण 2025चं स्वागत हे स्वामी चरित्र सारामृताच्या पठणाने करूया. स्वामी समर्थ या एक षडाक्षरी मंत्राच्या जपाने करूया. 14वा 18वा अध्याय गुरुचरित्रातील अध्यायाच्या पठण करून करूया. तारक मंत्राच्या पठणाने करूया. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथंच थांबवते.